नमस्कार, welcome back to my channel. आज आपली रेंज कलेक्शन असणार आहे नारायण पेठ पैठणी सिल्क. नारायण पेठ पैठणी सिल्क हे खूप मला कमेंट्स आले होते तेव्हा ते स्टॉक यायचं होतं, पण आता एकदम न्यू कलेक्शन आलं आहे. कपडा क्वालिटी खूप सुंदर आहे. रेंज असणार आहे आठशे पन्नास आणि इतक्या स्वस्तामध्ये कुठेच नाही मिळणार आहे, कारण कपडा क्वालिटी खूप सुंदर आहे. सातशे आठशे मध्ये सुद्धा नारायण पैठणी येतात, पण कपडा क्वालिटी तेवढं खास नाही राहत. पण याची पैठणी जे सिल्क आहे ते हेवी कलेक्शन आणि खूप सुंदर कलेक्शन. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला घरी बसल्या बसल्या छान छान साडीचे कलेक्शन पाहायला मिळणार. साडी कशी बुक करायची आहे, ऑनलाईन पेमेंट आहे, शिपिंग चार्ज लागतो. नंबर इथे मी देते आहे तुम्हाला, व्हॉट्सअप नंबर, बुकिंग नंबर एकच आहे. जी पण साडी हवी आहे स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपला पाठवू शकता. तर चला, आठ कलरची ही मॅचिंग असणार आहे आपली. सर्वात जास्त डिमांडिंग असणारा कलर. तसे ऑलमोस्ट नारायण पेठ साडीचे सर्व कलर खूप सुंदर असतात, पण सर्वात जास्त ट्रेंडिंग चालणारा हा कलर. कपडा क्वालिटी बघता खूप सुंदर आहे आणि स्मूथ आहे कपडा. एक पीस मी तुम्हाला ओपन करून दाखवणार आहे. कलर बघा किती सुंदर आहे, बॉर्डर खूप छान आहे. पाच पीस मी तुम्हाला ओपन करून दाखवते आता. बघू शकता इथे पदर किती सुंदर दिलेला आहे. हा शाईन इथे बघता तुम्ही साडीची, त्यावरूनच तुम्हाला समजत असेल की क्वालिटी याची खरंच खूप सुंदर आहे. इथे शाईन बघा खूप सुंदर आहे आणि शाईन खरंच खूप छान आहे आणि कलर तर खूप सुंदर आहे. याची आठ कलरची मॅचिंग असणार आहे ही नारायण पेठ पैठणी सिल्क साडी. जी पण साडी हवी आहे लगेच स्क्रीनशॉट काढून घ्या. ही खाली काठा येणार, वर काठा येणार, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टे आणि ब्लाऊज आपला असणार आहे कॉन्ट्रास्ट, त्यामुळे साडीचा लुक आणखी वाढणार आहे. जास्त खूप सारे ताईंचे मेसेज यायचे की ताई नारायण पेठ साडी घेऊन ये, नारायण पेठ साडी घेऊन ये. आज तुमच्यासाठी स्पेशल नारायण पेठचं पार्सल खोललेलं आहे. जांभळा कलर, जांभळ्या कलरवर मॅचिंग ही येणार, पदर हा येणार आहे आपला. बघा पूर्ण भरीव साडी आपली जांभळ्या कलरची येणार आहे. सर्वच कलर खूप सुंदर असणार आहे. एक कलर आपला हा असणार आहे मोरपंखी कलर येतो, रामा ग्रीन कलर येतो हा, सॉरी रामा ग्रीन कलरची मॅचिंग असणार आहे ही. चौथ्या नंबरचा कलर येणार आहे राणी अबोली कलर, त्याला मॅचिंग ही असणार आहे. राणी अबोली कलर सुद्धा खूप सुंदर दिसणार आहे. पदर इथे बघता पूर्ण भरीव.
आणि लेटेस्ट चालणारे कलेक्शन आहे ही. एक हा बैगणी कलर येणार आहे आणि याची मॅचिंग सुद्धा खूप सुंदर दिसणार आहे. बघा, बैगणी कलर बैगणी कलर सोबत ही मॅचिंग असणार आहे ना, खूप सुंदर असणार आहे. ही बघा, रेड कलर बैगणी कलर सोबत मॅचिंग खूप सुंदर दिसणार आहे. कलर सुद्धा खूप फ्रेश आहे आणि सर्व स्किन टोन वर चालणारे कलर आहेत. फुल साईज साडीची लेंथ आहे. चौथा यातला कलर आहे पेट्रोलियम ब्लू कलर येतो हा, कुणी याला चिंतामणी कलर सुद्धा म्हणतात. Petroleum blue colour, Chintamani colour खूप सुंदर. याला सुद्धा मॅचिंग बघा किती छान दिलेली आहे. म्हणजे या कलर सोबत राणी कलर जर नेहमी खूप उठून दिसतो या साड्यांचा कॉम्बिनेशन. कलर तसे सर्वच सुंदर आहेत. जोडून सुद्धा बघा, शाईन खूप सुंदर आहे, सॉफ्ट मटेरियल आहे. अंगाला एकदम चापून चुपून बसणारी ही साडी आहे. नारायण पेठ पैठणी सिल्क साडी असं म्हणतात त्याला. साड्या हव्या तर तक्षशिलाची पण भरपूर रेंज आली आहे. आठ कलरची मॅचिंग त्याच्यात सुद्धा आली आहे, ती सुद्धा रेंज घालणार आहे मी. ज्या ताई नेहमी आपल्या चॅनलवर बघतात त्यांना तर पाहायला मिळेल, पण ज्या नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. म्हणजे भरपूर कलेक्शन असे तुम्हाला घरी बसल्या पाहायला मिळेल. हा कलर सुद्धा मोस्ट डिमांडिंग कलर आहे, खूप चालतो हा कलर, एकदम न्यू कलर आहे. बघा, साडी जर तुम्ही बुक केली तर जी साडी बघत आहे तुम्ही स्क्रीनशॉट काढून पाठवू शकता, तीच साडी तुम्हाला मिळेल. एकदम स्मूथ साडी आणि याच्यासोबत रेड कलरच्या मॅचिंग आहे. बघा, कॉम्बिनेशन बघा किती सुंदर दिलेलं आहे याचं. फॅन्सी कलर असणार आहे हा आपला. चला, आजचा कलेक्शन आहे सिल्क साडीच्या आठशे पन्नास ला साडी आहे. ऑनलाईन पेमेंट आहे. शिपिंग चार्ज फक्त चाळीस ते पन्नास रुपये लागतो आणि एका साडीमध्ये एका शिपिंगमध्ये तुम्ही दोन साड्या बुक करू शकता. छान साडीच्या न्यू कलेक्शन मध्ये तेव्हापर्यंत टाटा, बाय बाय.